मी सध्या पाटण तालुक्यातील चाफळ नजीक असणाऱ्या उत्तरमांड सध्या प्रक प्रकल्प अर्थात अ, धरणाजवळ आलेलो आहे. धरणाचे आता मी तुम्हाला दृश्य दाखवतो आहे. पूर्ण क्षमतेनं हे धरण जे आहे ते धरण सध्या भरलेलं आहे. या धरणाच्या पाण्याचा जो वापर आहे येथील बहुतांशी गावांना होतो आहे. त्यामुळे या गावकऱ्यांच्यासाठी चाफळपासून अ, उंब्रजपर्यंत जाणाऱ्या बहुतांशी गावांना उपयोग होतो आहे. त्यामुळे हे जे धरण आहे ते या गावासाठी एक संजीवनी बनलं आहे. आपण आता पाहतोय कशा प्रकारे धरण भरलं आहे. बंधाऱ्याच्या सांडव्यावरून सध्या पाणी वाहत आहे, त्याचे आता आपण दृश्य पाहतोय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी उत्तरमांड इथून.